रामकृष्णे बोला रामकृष्ण रामकृष्ण अरे बोलतोय काही नाही विषय असा होता की, की। आपण डोंगरावरती त्या नामदेव शास्त्रीच कीर्तन ठेवलेलं आहे तर त्याचा त्याला आमचा विरोध राहणार आहे त्या महाराजाला तुम्ही आणू नका कारण त्यांनी त्या संतोष देशमुखच्या मारेकरला समर्थन दिलं संपलं सगळं संपलंय ना त्याला आणू नका नाही आम्ही त्याला कीर्तनात काळ फासल केलं बदललं पण हा नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळ फासणार असं ठरवलंय आम्ही आणि आपण तुला कोणी ठेव ठेवलं कीर्तन कोणी ठेवलं आपणच ठेवलं होतं ना आ, ते आपल्या नवरा शब्द मला ऐकायचं होतं नाही आपणच ठेवलं पण मारे करायला नव्हतं पण त्यांनी नाही करायला पाहिजे पाहिजे आणि जर समजा त्यांनी त्याच्याबद्दल काही माफी मागितली तर सगळ्यांच सोडतोय त्यांनी जर काही माफी मागितली तर मग काय हरकत नाही सोडूनच द्या आपल्याला माग आपल्याला वेळ पण नाहीये ना ठीक आहे ठीक आहे काय हरकत नाही मग कॅन्सल झालं ते ओके ओके हां आपलं इथं कोणतंच नाहीये म्हणजे कोणीच ठीक आहे ठीक आहे चाल त्यांच काय पण कोणतंच नाहीये म्हणजे तालुक्याचं नाही कोणी तर नाही विषय पक्षाचा विषय नाहीये पक्षाचा नाही त्यानं एका गुन्हेगाराला समर्थन केलंय म्हणून नाही नाही पण त्या माणसांनी पक्ष कुणी काय धरायलाच नाही पाहिजे बस नाही पाहिजे हे करून मला वाटलं तुम्ही इथं आले म्हणून मला फोन करता नाही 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 त्यासाठीच मी फोन केला मला कल्पना द्याव आपल्या तिथं म्हणताना की आलं तुम्ही अगोदर आपल्या माणसाला झालं झालं ते कॅन्सल पण ठीक आहे मग काय हरकत नाही नंतर तुम्ही म्हणायला नको की आपण इथं असताना तुम्ही मला कल्पना का नाही दिली बा नाही हा हा ठीक ठीक हॅलो हॅलो आगा। आगा। नमस्कार नमस्ते बोला की कुठे वरती डोंगरावर डोंगरावरती डोंगरावरती बरं आहे का याच्यासाठी एक फोन केलाय तुम्हाला मी आपल्या सत्यामध्ये नामदेव शास्त्रीचं एक कीर्तन खेळलेलं आहे आपण बरं बरं हा तर त्याला आमचा आता विरोध आहे आमच्या मराठवाड्यातल्या काही लोकांचा का माहितीये का त्यांनी जर माफी जर नाही माहिती त्यांनी त्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपीचं समर्थन केलंय बरोबर त्याची मागणी आम्ही केलेली आहे तुम्ही त्याची माफी मागा त्याच्याबद्दल बरोबर ते जर नाही केलं तर त्याला आम्ही कीर्तनात काळ फासणार आहोत ऐक तुमच्या मताशी आम्ही टोटल भंडारा डोंगर ट्रस्ट सहमत आहे आपण सर्व एकच आहोत काल मीटिंग झाली डोंगरावरती सीपी साहेब वगैरे सगळे होते डोंगरावरती मराठा संघाचे पुणे जिल्हा सगळ्या सगळे सगळेजण होते अख्खे मीटिंग झाली आणि त्या मिटिंग मध्ये विषय झाला की त्यांना आता इथं आणायचं नाही बस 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 एवढेच आमची विनंती राहील त्यांना आणू नका आणलं तर त्याचा आपलं म्हणजे त्याला आम्ही काळ फासू पण त्याच्यामुळे आपल्या डोंगराचा पण कुठंतरी बदनामी होईल ठीक आहे हॅलो हा हॅलो हा हा आवाज आवाज नाही आईचं डोंगरावर इथं रेंज नाही आहे त्याच्यामुळे पाहिलं मी ठीक आहे ठीक आहे काय अडचण ठीक आहे काय अडचण नाही तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे तुम्ही ज्या पद्धतीने मानताय त्याच पद्धतीने होईल काय ओके